पालकमंत्री माननीय नामदार दादाजी भुसे यांच्या हस्ते खिर्डी पाझर तलावाचा जलपूजनाचा सोहळा पार पडला. सन 2022मध्ये नाडे गावातील पाझर तलाव दुर्दैवाने फुटला होता. या घटनेमुळे गावातील शेती आणि पाण्याच्या व्यवस्थापनावर मोठा परिणाम झाला होता. मात्र या समस्येचे गांभीर्य ओळखून माननीय नामदार दादाजी भुसे साहेबांनी तात्काळ पाठपुरावा केला आणि त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे अखेर सन 2024मध्ये हा तलाव पुन्हा बांधून पूर्ण करण्यात आला. तलावाच्या पुनर्बांधणीने गावातील शेतकरी व नागरिकांना मोठा दिलासा मिळाला. या तलावामुळे गावातील पाण्याची समस्या सुटली आणि शेतीला पुनर्जीवन मिळाले. आज भर पावसातही पालकमंत्री माननीय नामदार दादाजी भुसे साहेबांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात नवीन तयार झालेल्या पाझर तलावाचा जलपूजनाचा सोहळा पार पडला. या प्रसंगी गावातील नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी भुसे साहेबांचे मनपूर्वक आभार मानले. या पुनर्बांधलेल्या तलावाचे जलपूजन एक महत्त्वाचा सोहळा ठरला. तलावाच्या पुनर्बांधणीने गावात एक नवीन आशा निर्माण झाली असून हा तलाव पुढील अनेक वर्ष गावाच्या प्रगतीसाठी उपयुक्त ठरेल. हा सोहळा सर्वांच्या मनात सदैव आनंदाची आठवण राहील. या प्रसंगी शिवसेनेचे सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा वर्ग व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. S9TV वृत्तांत, मालेगाव.
मला कॉल केला होता की नाल्याचा जुना पाझर तलाव जो आहे तो ओव्हरफुल होतो आहे आणि तो कुठल्याही क्षणी वाहून जाऊ शकतो. त्यानंतर साहेबांनी तत्काळ दखल घेतली. दखल घेतल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी लगेच सर्व अधिकारी वर्ग गावात आले आणि धरणाची पाहणी केली आणि साहेबांनी तत्काळ आदेश दिले, अशी कुठलीही कुठे जितक्या फास्ट पाझर तलावाचं दुरुस्तीचं काम झालं नाही अशा पद्धतीनं साहेबांनी बाबा 22/8/2022 रोजी धरण फुटलं आणि ह्या 22/8/2022 रोजी ओव्हरफ्लो झालं. म्हणजे 22/8/2022 धरण फुटलं आणि 22/8/2024च्या दिवशी धरणानं ओव्हरफ्लो केला. म्हणजे हा पण एक योगायोग आहे. खरं पाहता आपले दादासाहेब नेहमी म्हणतात, इडा पिडा जावो बळीच राजे येवो. या मालेगाव तालुक्यात जर शेतकऱ्यांचं कोणी कैवारी असेल, शेतकऱ्यांचं कोणी वाला असेल, या संबंध मालेगाव तालुक्यामध्ये 1500च्या प्लस केटीवर बंधारे साहेबांनी पूर्ण केले आणि जो आपला मालेगाव तालुक्याचा महामात्याचा भाग दुष्काळग्रस्त भाग म्हणून ओळखला जायचा, त्या भागामध्ये आज आपण बघतोय ज्या जिकडे पाहावं तिकडे पाणीच पाणी. हे असं आपलं पाणीदार नेतृत्व मी आपल्या गावचे संतोष
आपल्या नाळे गावाचा जो मोठा बंधारा होता, पाझर तलाव है ना दादा, कधी बांधलेला होता पूर्वी तो? 82 मध्ये, 1982 मध्ये तो तलाव बांधलेला होता. 2 वर्षापूर्वी अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमध्ये ते धरण फुटलं आणि जो धरणाचा प्रमुख भराव असतो तो भरावच त्याचा वाहून गेला. मला वाटतं त्या दिवशी सचिनने रात्री मला काही 12-2 वाजता फोन केला होता की असं असं धरण आमचं फुटलेलं आहे, अचानक अतिवृष्टी झाली आणि आमचं धरण फुटलं, खालच्या शेतकऱ्यांचं पण नुकसान झालं. आणि ताबडतोबीने दुसऱ्याच दिवशी विभागाचे अधिकारी, महसूलचे अधिकारी इकडे आले होते. त्यानंतर आपण सर्वांनी पाठपुरावा केला, गावाने पाठपुरावा केला आणि मला वाटतं शासनाच्या वतीने त्याला आपण मान्यता मिळवली आणि 82चं जे धरण होतं जुनं, त्या धरणाचं नवीन धरणामध्ये आपण त्या ठिकाणी रूपांतर करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. काय भावनेतून केली का बाबा, माझ्या ज्या बहिणी आहेत 1500 रुपये म्हटलं तर खूप धनदौलत नाहीये, पण 1500 रुपये जर म्हटले ग्रामीण भागामध्ये, आज 1500 रुपये जेव्हा आमच्या बहिणीच्या खात्यावर जातील, आता लहान मुलगा आहे त्याला काय बिस्किटचा पुडा घ्यायचा आहे तर प्रत्येक वेळेस तिला नवऱ्याकडे हात नाही पसरावा लागणार. 5-10 रुपयाचं जे बिस्किट आहे, सासू सासऱ्याचे गोळ्या औषध आहे, ती आता आमची बहीण त्या 1500 रुपयामधनं स्वतः घेईल, आहे का नाही? तर ह्या पवित्र भावना आहेत. पण काही लोकांना हे सहन होत नाही. जे मोठे लोक आहेत त्यांना 1500 रुपयाची किंमत.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.